कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणच्या राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला की पाडला यावर मी लवकरच बोलणार असल्याचा गौप्यस्फोट माजी खासदार निलेश राणे यांनी केला आहे.
तर प्रकाश आंबेडकरांनी सुद्धा 2 दिवसापूर्वी हे स्टेटमेंट केलं की पुतळा पडला की पाडला.
बरोबर आहे. मी तुम्हाला तुमच्या चॅनलवर दिलेल्या मुलाखतीमध्ये बोललो होतो की मला काही दिवस द्या आणि त्याचा उल्लेख आता मी माझ्या भाषणामध्ये पण केला. आता ते सगळं मी परत तुम्हाला ह्याच्यामध्ये सांगणार नाही बाईटमध्ये, पण पुरावे काय काय आहेत, कसं कसं घडवलं गेलं, स्थानिक आमदार उबाठा गटाचा तिकडे 15 मिनिटात कसा पोचला, का पोचला, याला अगोदरच माहिती होतं का, काय काय वापरलं गेलं, हे सगळं मी तुमच्यासमोर ठेवणार. मी जे तुमच्या चॅनलला बोललो आहे ते मी 100% करून दाखवणार. फक्त जी काय माझ्याकडे माहिती आली, जे मी तुम्हाला त्यावेळेसही सांगितलं, 50% माहिती आली, 50%च्या माहितीच्या आधारावर मी तुम्हाला 100% चित्र दाखवणार नाही. 100% माहिती येऊ द्या, 100% चित्र तुम्हाला दाखवणार.
मागील काही महिन्यांपासून महाराष्ट्रात आणि कोकणात ज्या काही घटना घडत आहेत त्या पाहता हिंदूंनी आता एकत्र येणे काळाची गरज असल्याचे भाजपचे नेते तथा माजी खासदार निलेश राणे रत्नागिरी येथे पत्रकारांशी बोलताना म्हणाले.
त्या ठिकाणी मार्गदर्शन केलं, एक वेगळ्या प्रकारची पुन्हा एकदा प्रेरणा भरण्याचा प्रयत्न केला आहे.
<clears throat> जे प्रकार घडतायत सध्या कोकणामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये, हिंदू म्हणून एकत्र येणं फार गरजेचं आहे. हा कोणावरही राग नाही, पण हिंदू म्हणून आपण कुठे आहोत, काय होतं आहे आणि आपण का सहन करावं, हा प्रश्न आहेच ना. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला, त्यानंतर पण मी काही प्रश्न उपस्थित केले होते आणि काही दिवसापूर्वी रत्नागिरीमध्ये पण मावळ्यांच्याच पुतळ्यांना इथे तोडफोड करण्यात आली. नेमकं हे आजूबाजूला एवढा परिसर भरगच्च असून सुद्धा फक्त मावळेच कसे दिसले आणि जो काय आरोपी पुढे करण्यात आला तो नेमका हिंदूच कसा पुढे करण्यात आला, ह्याच्या मागे काही कट आहे का, कोण ह्याच्या मागे आहे? कारण का मी माझ्या भाषणामध्ये अनेक गोष्टींचा उल्लेख केलेला आहे की घोड्याची उंची ही जवळपास 6 फुटाची आहे, त्याच्यावरती मावळ्याचा हात हा जवळपास 6.5 फुटावर आहे. तो कसा हात वर चढला, तोडलं कसं, त्याच्या हातात काय होतं का, ह्याचा काहीतरी पुरावा पोलिसांनी आम्हाला दिला पाहिजे होता. आता तो विचित्र अवस्थेत आला होता, तो दारू पिऊन आला होता, ही काय उत्तरं झाली. मागे पण वासरू जेव्हा इकडे रत्नागिरीत वासरूचं डोकं सापडलं होतं तेव्हा पोलिसांनी अशीच कारणं दिली होती की कुत्र्यांनी खाल्लं. आता हे काय विषय झाले? म्हणून त्याच्यावरती सखोल चौकशी व्हावी, आम्हाला लवकरात लवकर उत्तरं पाहिजे आणि जे कोण हे जाणून बुजून घडवत असतील राजकीय हेतूसाठी, राजकीय फायद्यासाठी, तो हेतू आम्ही त्यांचा साध्य होऊ देणार नाही. आत्ताच त्यांनी हे विषय थांबवावे, नाहीतर हिंदू म्हणून त्यांना काय कशी जागा दाखवायची हिंदू म्हणून आम्हाला चांगलं ठाऊक आहे. आत्ता शाणे व्हा, नको ते उद्योग करू नका, नाही तर घरात घुसल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा. आता हिंदूंचं अतिशय टोकाची भूमिका घ्यायची पण तयारी झालेली आहे, कारण का हे प्रकार आमच्या महाराजांबद्दल, आमच्या मावळ्यांबद्दल, हिंदू धर्मांबद्दल, हिंदू धर्म, आमच्या गोमातेवर हे आता काही जास्त सहन केलं जाणार नाही. तेच सांगण्यासाठी सगळे हिंदू आता एकत्र व्हा, आता एकत्र यायची संधी आलेली आहे, वेळ आलेली आहे, हे सांगण्यासाठी आज मी इथे रत्नागिरीत आलो होतो.
महाविकास आघाडीमध्ये उबाठाला आता किंमत नसल्याचे मत माजी खासदार निलेश राणे यांनी व्यक्त केले आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महायुतीची सत्ता येईल असे म्हणाले.
असेल संख्याबळ त्याचाच मुख्यमंत्री होईल असं शरद पवार म्हणालेले आहे.
हो, 2, 3, 5 त्याच्यामध्ये जो जास्त तो त्यांचा.
त्याला म्हणजे कुठेतरी एक प्रकारे उबाठाला झटका दिला असं वाटतं.
नाही, उबाठा म्हणण्यापेक्षा उद्धव ठाकरेंची किंमतच नाही त्या आघाडीमध्ये. <clears throat> अगोदर त्यांना कशी मोठी खुर्ची द्यायची, आता खुर्ची पण त्यांच्या अंगासारखी केली, बघितली ना, एकदम छोटी बारीक, ते पायावर पाय ठेवतात ना अशी, बघितलं ना तुम्ही. म्हणजे अगोदर खुर्ची कुठली होती, आज खुर्ची उद्धव ठाकरेंना कुठली देतात, ह्याच्यावरूनच उद्धव ठाकरे यांची लायकी आघाडीमध्ये काय हे स्वतः काँग्रेस आणि राष्ट्रवादीच दाखवते. म्हणून उद्या मुख्यमंत्री उमेदवार म्हणून उद्धव ठाकरे सोडून द्यावं त्यांना आणि त्यांच्या मुलाला साधा मंत्री नाही करणार राज्यमंत्री, मी तुम्हाला सांगतो आणि खात्रीलायक सांगतो तुम्हाला, त्यांची किंमत नाही. कारण का आता काँग्रेसला कॉन्फिडन्स आलाय की आम्हाला सर्वात जास्त सीटा आम्ही जिंकू शकतो, उद्धव ठाकरेंना आमचा फायदा होतो, राष्ट्रवादी पवार साहेबांचं वय वगैरे जे काय आहे ते त्यांची जी काय राजकारण करायची पद्धत आहे त्याचा फायदा राष्ट्रवादीला होऊ शकतो, राष्ट्रवादीला वाटतंय. उद्धव ठाकरे तसे रिकाम टेकडेच आहेत, ते काय उपयोगाचेच नाहीत आणि टोमणे मारणं पुरतं हे काय कुठलं तरी त्यांना सिरियल देतील नंतर हाफ एन आवरचा, त्याला काय जास्त महत्त्व देऊ नका त्या विषयाला, त्यांची सत्ता देखील येणार नाही. मी जसं 2, 3, 5चं सांगितलं ते एक पत्त्याचा कॅट पण त्यांना पाठवून देतो, ते आपसात खेळत.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण 24 तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.